काँग्रेस पक्ष भारतीय लष्कराला पाठिंबा देण्याऐवजी पाकिस्तानने प्रशिक्षण देऊन तयार केलेल्या दहशतवाद्यांना पाठिंबा देतो, असा गंभीर आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी केला आहे. भारत पाकिस्तान यांच्यातील सामन्यावरून राजकीय वाद पेटला असून शिवसेना ठाकरे गटाने भाजपाला लक्ष्य केलंय. आज ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यांसह उत्तर कोकणापासून गोव्यापर्यंत आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत पाऊस हजेरी लावणार आहे. पुणे शहर तसेच परिसरात रविवारी रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे 10 ठिकाणी झाडं कोसळली आहेत. पुणे सासवड रस्त्यावरील दिवे घाटात दरड कोसळल्याची घटना घडली आहे. दरड कोसळल्यानंतर दिवे घाटातील वाहतूक विस्कळीत झाली आहे. तर मान पुलाची दुरुस्ती आणि डागडुजी कामाबाबत संबंधित कामाचे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ होत असल्याचा आरोप करत शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी निवेदनाद्वारे दिली आहे. केंद्र सरकारकडून लागू होणाऱ्या वस्तू आणि सेवा करातील सुधारणा या प्रत्येक भारतीयासाठी मोठ्या विजयाची बाब ठरणार आहे, असा विश्वास केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी रविवारी व्यक्त केला आहे. कोकणातील मराठा समाजाला आरक्षणाचा फायदा व्हावा यासाठी EWS आरक्षण लागू करून शिक्षण आणि नोकरीत त्याचा लाभ मिळावा अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी केली आहे. काल रात्रीपासून मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडताना दिसतोय. सकाळी पावसाचा जोर वाढला असून त्याचा थेट फटका मुंबई लोकलवर पडलाय. 8 ते 10 मिनिटं लोकल उशिराने धावत आहेत. दादर रेल्वे स्थानका परिसरात रेल्वे ट्रॅकवर पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने पशुसंवर्धन आणि मत्स्य व्यवसाय विभागाला कृषीचा दर्जा दिलाय. या पथदर्शी निर्णयाची राष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे अंधेरी भुयारी मार्ग, दादर टीटी परिसर, वीरा देसाई मार्ग, खार भुयारी मार्ग जलमय झाल्याने येथील वाहतूक संथ गतीने सुरू असून संबंधित भागात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे.